सुनिल चौगुले स्मृतीचषक फुटबॉलमध्ये जागृती, अभिनव, होरायझन आणि शिवराज उपांत्यपूर्व फेरीत. शिवराजने साधनाचा, जागृतीने साई इंटरनॅशनलचा केला पराभव. 12 संघांच्या सहभागाने गडहिंग्लजमध्ये स्पर्धेला रंगत.
गडहिंग्लज इथं गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे सुरू असलेल्या 15 वर्षाखालील सुनिल चौगुले स्मृतीचषक आंतरराज्य शालेय फुटबॉल स्पर्धेत पहिल्याच दिवशी जागृती high school, अभिनव school, new horizon school आणि शिवराज इंग्लिश मीडियम स्कूलने उपांत्यपूर्व फेरीत मजल मारली. कोल्हापूर, बेळगाव आणि सोलापूर जिल्ह्यातील 12 संघांच्या सहभागाने सुरू असलेल्या या स्पर्धेत साधना high school, Sai international school, Sarvodaya school आणि शाहूकुमार गारगोटीचे आव्हान संपुष्टात आले. स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांच्या हस्ते झालं. समन्वयक सक्षम तोंदले यांनी स्वागत केलं, तर युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावार यांनी प्रास्ताविकातून स्पर्धेची माहिती दिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, अध्यक्ष सुरेश कोळकी, पत्रकार राहुल खिचडी, महादेव पाटील, ॲडव्होकेट सतीश इट्टी, प्रशांत बाटे, प्रशांत दड्डीकर, सौरभ जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. पहिल्या सामन्यात अभिनव स्कूलने अनुष घोटणेच्या निर्णायक गोलच्या जोरावर सर्वोदय स्कूलला 1-0 असं हरवलं. न्यू होरायझन स्कूलने शाहूकुमार भवन गारगोटीचा 2-0 असा पराभव केला. पहिला गोल वीर पाटीलने फ्री किकवर तर दुसरा गोल प्रशिक निर्मळेने केला. रंगतदार सामन्यात शिवराज स्कूलने साधना हायस्कूलवर 3-1 असा विजय मिळवला. श्रेयस सासनेने पहिला गोल केल्यानंतर साधनाच्या सूरज पोवारने बरोबरी साधली. त्यानंतर पेनल्टीवर फरहान नदाफने आणि शेवटी रणवीर कुराडेने गोल करून विजय निश्चित केला. जागृती हायस्कूलने प्रणित घोडकेच्या हॅट्रिकच्या जोरावर साई इंटरनॅशनल स्कूलला 5-0 असा पराभूत केला. उत्कर्ष कांबळे आणि समर्थ देसाई यांनी प्रत्येकी एक गोल केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.